आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. माजलगाव बीड ठेवीदारांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट cooperative credit society limited बीडच्या विरोधात लोकन्यायालयात तक्रार देऊन जमा रक्कम परत देण्याची मागणी केली असता ठेवीदारांना बँकेच्या चेअरमनने ठेवीदारांसोबत दुर्व्यवहार करून जीवे मारण्याची धमकी दिली असता या प्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे व कर्मचारी प्रभाकर जीवन कुरणे याच्या विरोधात माजलगाव शहर पोलीस ठाण्यात कलम 304, 307, 34 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, माजलगाव बीड.
माझा मानाचा मुद्रा. मी शिक्षक, संपादक, कवी, लेखक आणि समाजसेवक. मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील अंबड तालुका येथे गेल्या 55 दिवसापासून ज्ञानराधा मल्टीस्टेट सुरेश कुटे हे या संस्थेचे अध्यक्ष आहे. त्यांनी मराठवाड्यातील 51 शाखेमध्ये 2300 कोटीपेक्षा जास्त रक्कम बँकेत आपल्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून जास्त व्याजदराची लालूच दाखवून सर्वसामान्य कष्टकरी ठेवीला लुटलेले आहे. गेल्या 6 महिन्यापासून बँक बंद आहे. लोकांना त्यांच्या ठेवी परत देण्याचे खोटे वादे करत आहे. प्रशासनाला.